मुंबईची लाईफलाईन असलेल्या लोकल ट्रेनमध्ये प्रवाशांनी नेहमीच गर्दी आणि धावपळीचा अनुभव घेतला आहे. पण नवरात्रीच्या सणाने या प्रवासाला एक वेगळाच रंग दिला आहे. बोरिवली ते चर्चगेट जाणाऱ्या एसी लोकलच्या लेडीज कोचमध्ये एक अनोखा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यात प्रवासी महिलांनी अचानक गरब्याचा ठेका धरला. पिवळ्या रंगाच्या कपड्यांमध्ये सजलेल्या या महिलांनी गुजराती लोकसंगीतावर गरबा सादर केला, ज्याला इतर प्रवाशांनी टाळ्या वाजवून आणि गाऊन साथ दिली. या घटनेमुळे दैनंदिन प्रवासाचे वातावरण उत्सवात बदलले. हे काही पहिल्यांदाच घडले नाही. नवरात्रीत पुरुष आणि महिला दोन्ही गटांचे गरबा करतानाचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. या आनंदी आणि ऊर्जावान क्षणांमुळे मुंबईची लोकल ट्रेन ही केवळ प्रवासाचे साधन न राहता शहराच्या सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनाचा एक भाग बनली आहे. या व्हिडिओंनी हे दाखवून दिले आहे की गर्दीतही एकत्र येऊन आनंद साजरा करता येतो. Bureau report, Mumbai.